नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आज आपण जे ऑर्डरनी वस्तू केलेल्या आहेत की ज्यांच्या कस्टमरच्या ऑर्डर्स आपल्याला आलेल्या आहेत, त्यांच्या केलेल्या आहेत, ते दाखवणार आहोत. त्याआधी आपण एक छान असं सुंदर सुंदर डिझाईन बघूया. हे बघा, हिंगोलीवरनं ही ताईंनी ऑर्डर दिलेली आहे. अगदी सोन्यासारखं सुंदर मंगळसूत्र झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. फार सुंदर मंगळसूत्र, इतकं छान. त्यांनी डिझाईन ऍक्च्युली मोबाईलवरनं मला हा फोटो दिला होता, मी मुद्दाम खाली ठेवून दाखवतीये. आणि ऍक्च्युली त्या येणार आहेत आता पुढच्या आठवड्यात माझ्याकडे घ्यायला, आणि त्यांनी 2 महिने ऍक्च्युली मला ऑर्डरला दिलेत, त्यामुळे त्यांचे मनापासून धन्यवाद. पण फार सुंदर वस्तू झाली आहे, जसा टाइम गेलाय तशी वस्तू झालेली आहे. आता हे पण बघू शकता, या मंगळसूत्राला प्रचंड सगळ्यांची मागणी आहे आणि सगळ्यांना आवडतं. आवडलं असेल तर तुम्ही पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्या. हे कोथरूडमध्ये पूनम खरात म्हणून, प्रियंका खरात म्हणून ताईंची ऑर्डर आहे. फार सुंदर आहे, त्यांना असं सोबर हवं होतं, बघू शकता. फार सुंदर असं रेखीव केलेलं आहे. ही आपल्याला आपल्या सदाशिव पेठेतनं पुण्यातनंच आपल्या ऑर्डर आलेली आहे, बघू शकता. झुरुंगे म्हणून आहे त्यांची आहे, सदाशिव पेठ आपल्या पुण्यामधनच ऑर्डर आहे. हे सकपाळ म्हणून आहेत, खाली त्यांना फक्त वाट्या करून द्यायच्या राहिलेल्या आहेत, वरचं गंठण झालेलं आहे, हे त्यांच्यासाठी पीस केलेलं आहे, पुण्यामधूनच आहे. ही मुंबईवरनं ऑर्डर आहे माळेची, फार सुंदर आहे, हे बघू शकता. कविताताई म्हात्रे यांची ऑर्डर आहे ही, फार सुंदर असे सुंदर छान केलेली आहे. 30 इंच अगदी लॉंग गळ्यात घातली ना तरी फार सुंदर दिसते बघा. आवडला असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या, फार सुंदर झाली आहे माळ. हे पण ऍक्च्युली ऑर्डरच मंगळसूत्र आहे, फार सुंदर असं छान केलेलं आहे आपले पुणेरी स्टाईल मध्ये. हे पहा, खाली वाट्यामणी घुंगरू आणि इतकं लांब छान झालेले मंगळसूत्र, इतकं सुंदर झाले ना. मला स्वतःला हा या टाईपचं मंगळसूत्र फार आवडतं, कारण हे अगदी ओरिजिनलची, अगदी ओरिजिनल गोल्ड सारखं दिसतं पण, आणि गळ्यात घातलं ना की त्याचं फिनिशिंग फार रिच वाटतं गळ्यात. आता मीही त्याच टाईपचं घातले, बघू शकता. फार गोड दिसतात ह्या डिझाईन आणि अशा सोबर वाटतात. त्याच पद्धतीत हे बघा, हे एक जणांसाठी केलेलं आहे, एक्स्ट्रा पीस आहे. हवा असेल तर लगेच स्क्रीनशॉट घेऊन ताबडतोब ऑर्डर बुक करा. हे पण तुपे म्हणून आहे, त्यांची ऑर्डर आहे. हा हार त्यांनी मला दिला होता फोटो डिझाईनचा, फार सुंदर डिझाईन झाले हाराचं, खरंच छान, अगदी सोन्यातल्या 3.5-4 तोळ्याच्या हारासारखं.
आणि हे आपण गेल्या वेळेस बघितलंच आहे, पण कोणाला अशी ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच संपर्क साधा. मी गेल्या वेळेस पण हे हे सिंधुदुर्गवरनं ताईंची काकूंची ऑर्डर आहे. यांनी माझ्याकडनं तोडे गेल्या वेळेस घेतले होते. फार सुंदर त्यांच्या आईची आठवण म्हणून हे त्यांनी केलेले आहे. बघू शकता जवळनं, कारण याला भरपूर त्या रीलमुळे भरपूर मागणी आहे. पण आता हा मी कुरिअर करणार आहे, म्हणलं परत एकदा रील मध्ये हे करावं, दाखवावं आणि कुरिअर करावा. तर नक्कीच एवढ्या छान जवळनं स्क्रीनशॉट घ्या. परत एकदा मी पटपट पटपट शांतपणे दाखवतीये, बघू शकता. पटपट पटपट फक्त स्क्रीनशॉट घ्या, कारण उद्या कुरिअर होणार आहे, त्यामुळे लगेचच तुमची ऑर्डर बुक करा. इतक्या सुंदर छानशा वस्तू आहेत, तर लगेचच आपली ऑर्डर बुक करा खाली दिलेल्या नंबरवरती. आणि सगळ्यांना नेहमीच अगदी मनापासून, चॅनल माझा नाहीये, आपल्या सगळ्यांचा आहे. अगदी मनापासून सांगते, तुमच्या सगळ्यांच्या मदतीने मदतीने म्हणण्याच्या पाठिंब्यानेच आपण रोज एक एक पाऊल छान पुढे चाललोय. आपल्या या या ज्या माझ्या कार्यक्रम ज्या कामामध्ये तुमची प्रत्येकाची साथ लाभते, त्यामुळे तुमचा प्रत्येक म्हणजे प्रत्येक कस्टमर माझ्यासाठी की आपले एक फॅमिली मेंबर, म्हणजे विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स हे आपल्या फॅमिली मेंबर सारखे समजते. नक्कीच आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सगळ्यांच्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you, धन्यवाद.